नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी इचलकरंजी येथील सकल मराठा समाज कार्यालयात मराठा आरक्षण संबंधित मनोज जरांगे पाटील यांच्या पुढील धोरणासाठी कोणती रूपरेषा असावी यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या मराठा समाजाला उभारी देण्यासाठी व आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पुढील आंदोलनाची दिशा, त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचारविनिमय करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीवेळी समस्त सकल मराठा समाज बांधव, मराठा महासंघाचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया ते काय म्हणतात.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज इचलकरंजी शहर व परिसराच्या वतीने सन्माननीय क्रांतीसूर्य मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सरकारनं आम्हाला जे 10 टक्क्याचं आरक्षण दिलं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी या सरकारचं अभिनंदन करतो. परंतु मराठा समाजाची प्रमुख मागणी असलेली सगळे सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी महाराष्ट्रभर जे रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे, याच्या अनुषंगाने शनिवारी सकाळी ठीक 11 वाजता शिवतीर्थ येथे सकल मराठा समाज इचलकरंजी शहराच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी समाजातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी सकल मराठा समाजाच्या वतीनं करतो.